हे बघा काय. सो मी Tiger Prawns आणलाय. ओके, हॅलो पब्लिक, कसे सगळे? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. So welcome to my YouTube channel Kokanimansushant. मंडळी, आज एकदम धमाकेदार रेसिपी व्हिडिओ बनवतोय मी तुमच्यासाठी. सो मंडळी बघा, आज आणलोय मी Trombay मधून. टिंग टिंग टिंग, हे बघा काय. सो मी Tiger Prawns आणलाय आणि हे बघा सगळी मच्छी काढतो इथे. हे बघा, हे मी मच्छी आणली Trombay वरून पूर्ण. सो आज आम्ही सगळे बनवणार आहोत. सो तुम्ही ती रेसिपी बघायची आहे फक्त आणि नंतर तुम्ही घरी करून पाय. तर मंडळी, आपण आहे ना आज मच्छी फ्राय करणार होतो. ते मच्छी फ्राय करण्यासाठी आहे ना सगळी मच्छी साफ करून घेतली आहे आणि कोळून. तर हे वाटणामध्ये ना आपण म्हणजे हे बघा वाटण आहे, वाटणमध्ये ना आपण अद्रक लसूण घेतला आहे, त्याच्यानंतर आहे जिरे घेतलं आहे, त्याच्यानंतर कढीपत्ता घेतला आहे, को कोथिंबीर घेतली आहे, पुदिना घेतला आहे. ते सगळं वाटण गेलं आणि हे आपण याचं मरीन मॅरिनेशन करणार आहोत. थोडासा आपला घरगुती मसाला घेतला आहे. त्याच्यानंतर आता आपण लिंबू वगैरे सगळं पिळूया. ओके, हे लिंबू वगैरे सगळं पिळून घेतो मी. वाटणामध्ये आपण सगळं लिंबू पिळून घेतला. ओके, सगळं सगळा लिंबू वगैरे पिळला आपण. त्याच्यानंतर आपण सगळं पडलेल्या आहेत त्या आपण लिंबू पिळताना ते काढून घ्यायचे आहेत, बिया आपण घेत नाही. ओके, बिया वगैरे सगळं काढून घेतलेले आहेत आपण. ओके, तर आपण काय काय घेणार आहोत आता? तर सगळ्यात पहिलं आपण थोडी, तर मंडळी आपण थोडीशी आहे ना, हे बघा ही हळद घेणार, थोडीशीच घ्यायची, जास्त नाही घ्यायची. ओके, घेतली आपण. त्याच्यानंतर आहे हे सगळे वेगवेगळे आपले सिक्रेट मसाले आहेत ते घेणार आहे. जास्त नाही घ्यायचं, आपण नॉर्मल चवीपुरता घ्यायचं मॅरिनेशनसाठी. ओके, तर आपण हे सगळे मसाले घेतलेले आहेत. त्याचं आपण सगळं एकत्र करून एकजीव करून मॅरिनेशन करणार आहोत. मॅरिनेशन मंडळी सगळं मॅरिनेशन आहे ते सगळं मी आता ते मच्छीला लावून घेतो आहे. बघा व्यवस्थित लावून घ्यायची मच्छीला. आणि सगळे मच्छी घ्यायची एकत्र करून एकजीव केलं आहे सगळं. तर मंडळी आपण ही जी मच्छी मॅरिनेशन झालं आहे सगळं पूर्ण त्या मच्छीचं. आणि आता आपण आहे ना फ्राय करण्यासाठी आहे ना जो वेगळा मसाला लागतो, म्हणजे जसं की घरगुती मसाला घेतला आहे, प्लस थोडा धने पावडर वगैरे घेतला आहे, हळद घेतलं आहे आणि नंतर मीठ आणि नंतर रवा घेतला आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ. ते आपण सगळे एकजीव करून घेणार आहोत. आपण सगळं एकजीव करून घेतलं आपण. ओके, ते सगळं पीठ वगैरे आपण सगळं एकजीव करून घेतलं सगळं. ओके, आता ही जी आहे आपली पहिली कोळंबी आपण फ्राय करून घेणार आहोत. व्यवस्थित सगळीकडे पीठ लागलं गेलं पाहिजे. ओके, हे सगळं आपण आहे ना त्याला पूर्ण हे फ्राय डीप करून घेतलं. त्याच्यानंतर आता हात बाजूला सोडायचं, ऑलवेज सोडायचं या असं हात बांधून घ्या. इथे मच्छी फ्राय होते. तर मांदिली वगैरे आपण घेतली आहे. मंडळी आता माझ्या बाईकने म्हणजे सानवीने बोंबील पण तळले आहेत, हे बघा. सो मंडळी मी आता जेवायला घेतलं आहे, जेवायला घेतला डाळ भात आपला आणि प्रॉन्स आहे. ते मी टेस्ट करून सांगतो कसं झालं आहे ते.
बघा मंडळी, आता प्रॉन्स आहे ना मी असं तोडतो, नाही टाकला. हे बघा. हम्म. मंडळी, हे सगळं आता केलं ना पूर्ण माझ्या बायकोला सर्व करा, कारण की हे सगळं जी कृती आहे ना तिने मला सांगितलं की की असं असं करा करून. पण खरंच तो खूप छान झालं आहे. Tiger Prawns मांदेली वगैरे सगळं टेस्टी आहे. तुम्ही पण एकदा घरी असं ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही कसं बनवता घरी, तुमच्या घरी, ते पण मला सांगा कमेंटमध्ये. ठीक आहे, मी जेवून घेतो, मग नंतर बोलतो तुमच्याशी.